प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त गुरुवारी मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली आहे.
PB ग्रुपच्या मिरवणुकीचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्धांना अभिवादन करून करण्यात आलं. या प्रसंगी PB ग्रुपचे मार्गदर्शक तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, पोलीस उपायुक्त गौहर हसन, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, गौतम चंदनशिवे, अमर पुदाले, गणेश पुजारी, अनंत जाधव, प्राध्यापक प्रसन्न एखंडे, SK फाउंडेशनचे संस्थापक रविकांत कोळेकर, PP ग्रुपचे अध्यक्ष बाबा गायकवाड, भारत बाबरे, अविनाश भडकुंबे, ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट स्वाती मस्के, चंद्रकांत सोनवणे, धीरज वाघमोडे, जितू मोरे, आदित्य चंदनशिवे, श्रीमंत जाधव, उमर शेख, रवी काकडे यांच्यासह PB ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. PB ग्रुपचे मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीची अधिक माहिती दिली.
सोलापूर शहरामध्ये 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्ताने प्रबुद्ध भारत तरुण मंडळाची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघते. शांततेचा संदेश देणारा जो भगवान गौतम बुद्धाचा धर्म आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धर्माचं स्वीकारून 69 वर्षाचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत असताना या वर्धापन दिनामध्ये सर्व जाती धर्माचे लोक बाबासाहेबांनी जे बुद्धाची शिकवण दिली त्याला जागृत करणे आणि त्याला पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व जाती धर्माचे लोक या मिरवणुकीमध्ये सहभाग होतात. अनेक बुद्धाच्या विचाराचे आम्ही कसाव हे दाखवण्याचा प्रयत्न या लेझिम ताफ्याच्या माध्यमातून या ठिकाणी तरुण मित्र आणि सर्व जाती धर्माचे लोक येऊन या ठिकाणी लेझिम खेळून एक भगवान गौतम बुद्धाच्या विचाराची गरज आज देशाला आहे, म्हणून ह्या मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर शहरामध्ये हा धम्मचक्र परिवर्तन दिनाचा उत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो.
मिरवणुकीत भव्य लेझिमचा ताफा होता. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बहारदार आणि दमदार लेझिमचे डाव सादर केले.